मित्रांनो, आज मी आलोय कोकणातल्या साठव लांजा तालुक्यातील साठवलीजवळचं ऋण हे गाव. हा ही आहे इथली शेती. हा हे आहे इथे अं, सुपारी नारळीच्या बा बागा आणि हे एक जवळपास पन्नास वर्ष जुनं अं, मातीचं घर आहे. आणि ह्या घराचे ह्या घराचे मालक विजय कांबळे आहेत, जे समोर बसलेत तिथे. आणि आज ह्या घराची पूर्ण आत आतून हे घर तुम्हाला मी दाखवतो. ह्या जुन्या पद्धतीच्या खिडक्या,
पहिला सुताराने खुट्या जास्त केलाय.
ह्या जुन्या सारवलेल्या पायऱ्या, त्या पायऱ्या चढून आपण पडवीमध्ये येतो. हा आहे पडवीचा भाग आणि हा लाकडी झोपाळा, जो जेव्हा हे घर बांधलं होतं त्यावेळीचा झोपाळा आहे. हा ओट्याचा भाग आणि वरचं पूर्ण माळ्याचं पूर्ण काम हे लाकडी काम काम आहे इथे. संपूर्ण लाकडी खांब, लाकडी फळ्यांचं माळा.
अच्छा, आत घेऊन गेला तो.
ही आतमध्ये एक खोली आहे.
हे वर जाण्यासाठी जिना.
हा इथलं हे इथली जरा लाईट लावा ना. हा अच्छा, ही हे देवघर आहे
हम्म हे वर जाण्याचा जिना.
आणि माळ्यावर जाण्यासाठी असलेला हा लाकडी जिना. हे इथे माळ्यावरती कांदे सुकत टाकलेत. हा माळ्याचा भाग. आता आपण दुसऱ्या खोल्या बघूया. ही ह्या घराची मागची पडवी.
माझ घर, मागचा दरवाजा, मागचा दरवाजा,
हे जुने दरवाजे आणि त्याला साखळी साखळीची साखळीची कडी. हा इकडचा एक बेडरूम.
माझ घर, माझ घर, पूर्वी माझ घर होता.
हा हे माझघर माझघर.
हा मागचा दरवाजा, किचन.
पण बघा, हात लावून असतो काय.
पाण्याचा आहे भिंतींना पहिले बघा.
हे आहे जुन्या पद्धतीचं किचन, जिथे मातीच्या चुली आहेत अजूनही आणि लाकडा लाकडा लाकडं जाळून त्याच्यावरती जेवण शिजवलं जातंय.
पडताळ, पडताळ.
फडताळ.
पडताळ बोलतात ना त्याला? भिंतीमध्ये असलं
हा, हे भिंतीमधलं कपाट, ज्याला जुन्या भाषेत फडताळ म्हणतात.
पडताळ बोलतात.
या फडताळामध्ये काही वस्तू वगैरे ठेवण्यासाठी जागा केलेली असायची.
ह्या साध्या भिंती आहेत ना चालू. हे देव
आणि हे छोटंसं न्हाणी घर.
मोरी. आणि मोरी.
आता भाजीपाला पण झाला तर ते हे केलं ना भात कापल्यानंतर पाव.
आणि हे अं, जमिनीत पुरलेलं उखळ, ज्याच्यामध्ये भात कांडला जायचा किंवा मसाला कुटला जायचा.
वाईन वाईन वाईन.
हा घराचा मागचा दरवाजा आणि ह्या इथे अशा अं, वरच्या माळीवर जाणाऱ्या पायऱ्या.
बरोबर.
आणि हा भाग म्हणजे इथं अं, भाताची मळणी केली जाते.
भातीचं हे मळणी केली आहे. मग ते खुंटा होता पूर्वी आणि त्या भोवती बैल बैल फिरायचे ना पायाने, पायाने करायचे ना ते.
अच्छा, बैल फिरायचा. हो हो
पहिला भात पायाने करायचे ना.
हो हो पायाने करायचे.
हा, ते मध्ये खुंटा होता तो आता गेला, आता ते सिस्टीम गेली म्हणजे.
तर हे अशी दूर दूरपर्यंत आपल्या नजरेच्या टप्प्यात येईपर्यंत पुढ.